नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 30 डिसेंबर 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले soybean बाजारभाव काय आहेत, तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे अकोला. सोयाबीनची अवकाळी आहे 1558 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4325 45 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4075 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना. अवकाळी आहे 5033 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर. अवकाळी आहे 745 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4232 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4124 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाळी आहे 3705 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4145 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4047 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. अवकाळी आहे 195 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4310 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम. अवकाळी आहे 290 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4050 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. अवकाळी आहे 275 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी सोयाबीनला 4100 4200 मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे आणि नाफेडमध्ये 4900 5000 बीजवाई सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.